जामखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागील आठवड्यात बसवण्यात आलेल्या वजन काट्याची अज्ञात व्यक्तीने मोडतोड केली आहे. याबाबत संबंधित अज्ञात व्यक्तीवर कसलीही कारवाई होत नसल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुधीर राळेभात यांनी बोलताना सांगितले. तसेच संचालक सुधीर राळेभात यांनी येत्या चार ते पाच दिवसात पत्रकार परिषद घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीचा अनागोंदी कारभार बाहेर काढणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या थाटामाटात या वजन काट्याचे उद्घाटन झाले होते. मात्र अज्ञात व्यक्तीने आतमधील रूमच्या टेबलची, कॉम्प्युटर व खुर्च्यांची व वजन काट्याच्या साहित्याची मोडतोड केलेली आहे. याबाबत आता येत्या चार दिवसात संचालक सुधीर राळेभात हे पत्रकार परिषद घेऊन लवकरच कृषी उत्पन्न बाजार समितीचा अनागोंदी कारभार बाहेर काढणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
आज जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो काही अनागोंदी कारभार या ठिकाणी चाललेला आहे, या कारभाराविषयी मी वेळोवेळी सहाय्यक निबंधक यांच्याकडे वेळोवेळी तक्रार करूनही आज जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिव हे मनमानी कारभार या ठिकाणी करतात. आपण पाहिलं, गेल्याच आठवड्यात या ठिकाणी ऐंशी मेट्रिक टन काट्याच्या वजन काट्याचं उद्घाटन या ठिकाणी आमच्या सगळं सर्व संचालक मंडळाच्या हस्ते झालं. हा वजन काटा पूर्व पूर्वीच या ठिकाणी मागच्या संचालक मंडळाने बसवलेला होता, परंतु त्या ठिकाणी तो पन्नास मेट्रिक टनी होता आणि तो या ठिकाणी आपले लहान वा वाहनं त्यांचेच वजन व्हायचे आणि मोठे हेवी लोडेड गाड्या यांचं वजन होत नव्हतं. त्यामुळं आमच्या संचालक मंडळाने या ठिकाणी ऐंशी मेट्रिक टन काटा वजन काटा बसवण्याचा निर्णय घेतला आणि मागील शनिवारी एकोणतीस तारखेला या ठिकाणी त्याचं उद्घाटन आमच्या सर्व संचालक मंडळाने, सभापतींनी, उपसभापतींनी केलं. परंतु हा वजन काटा बसला आणि दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी या वजन काट्याच्या रूमचं या ठिकाणी कुलूप तोडून बऱ्यापैकी त्यातल्या प्रिंटर असेल, चेअर असेल, टेबल असेल, त्या वजन काट्याचा जो काही साहित्य असेल, या सगळ्या साहित्याची या ठिकाणी अज्ञात लोकांनी मोडतोड केली आणि या ठिकाणी तो वजन काटा बंद बंद करण्यात आला. म्हणजे तुम्ही ज्या प्रकारे या ठिकाणी उद्घाटन केल्यावर बातम्या देत होते की मा सभापती आणि सचिव यांनी सगळीकडे बातम्या दिल्या की आज माननीय नामदार किंवा आपले स विधान परिषद सभापती माननीय राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट कमिटी असे असे विकास कामं करते, तसे तसे विकास कामं करते. आणि मग आज या ठिकाणी हा शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी केलेला का वजन काटा याची नासधूस झाली. तरी या ठिकाणी पाच सहा दिवस उलटूनही सभापती सचिव यांनी कोणावर बी कारवाई केली नाही किंवा पोलिसांमध्ये कसल्याही प्रकारची तक्रार केली नाही. म्हणजे या ठिकाणी सभापती सचिव हे जे काही कोणी या काटा तोडफोड केली याला समर्थन दिल्याप्रमाणेच आहे. त्यामुळं या ठिकाणी अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मग विकास कामं असतील, सोयाबीन खरेदी असेल किंवा इतर कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या अडीअडचणी असतील, शेतकऱ्याच्या असतील, व्यापाऱ्यांच्या असतील, या सगळ्याबाबत या ठिकाणी कुठेही शेतकऱ्याची या ठिकाणी सोय केली जात नाही. आज मार्केट कमिटीमध्ये भरपूर विषय आहेत की जे जे शेतकऱ्याच्या हिताचे विषय आहेत, परंतु सभापती यांना किंवा सत्ताधारी संचालकांना येथे कुठेही आपलं शेतकऱ्यांचं मतलब पडलेलं नाही. त्यांना स्वतःचं स्वतः कसं म त्यातून आर्थिक लाभ मिळेल इथपर्यंत त्यांचे या ठिकाणी मर्यादा आहे. त्यामुळे ते जिथं पैसा मिळेल तिथंच त्या ठिकाणी त्या बाजूचे निर्णय घ्यायचे. हाच एवढं एवढाच हा विषय सत्ताधाऱ्यांचा असून या ठिकाणी आज जो काही काट्याचं नुकसान झालं आहे, मी त्यांना या ठिकाणी पत्र देऊन विनंती केली की व तुम्ही पाच सहा दिवस झाले तरी आज शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, त्यांना वजनाचा काटा या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध होत नाही. त्यामुळं कुणाला कोणावर तरी तक्रार ज्यांनी कोणी ते के कृत्य केलं असेल त्याच्यावर तक्रार द्या आणि तो काटा वजन काटा लवकरात लवकर चालू करा, जेणेकरून शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची सोय होईल. हे या ठिकाणी मी त्यांना का आजच का सकाळी या ठिकाणी पत्र दिले त्यांना आणि माननीय सहाय्यक निबंधक साहेब यांच्याकडे बी तक्रार केली. बऱ्याच गोष्टीत आपल्याला या ठिकाणी मार्केट कमिटीच्या कारभाराबाबत बोलायचं आहे. त्यामुळं मी माननीय सभापती आणि सचिव किंवा सत्ताधारी संचालक यांना एक प्रकारे चॅलेंज करतो की त्यांनी मी येत्या चार पाच दिवसात मोठी पत्रकार परिषद या ठिकाणी घेऊन मार्केट कमिटीचा जो काही कारभार चाललेला आहे, अनागोंदी कारभार चाललेला आहे, वेळोवेळी तक्रार देऊनही या ठिकाणी कोणतीही कारवाई या ठिकाणी होत नाही. त्यामुळं येत्या चार पाच दिवसात पत्रकार परिषद घेऊन मग सगळ्या प्रिंट मीडिया असेल, व्हिज्युअल मीडिया असेल, सगळ्यांना या ठिकाणी बोलावून जो काही कारभार मार्केट कमिटीचा चुकीच्या पद्धतीने चाललेला आहे त्याला मी वाचा फोडण्यासाठी येत्या चार दिवसात पत्रकार परिषद घेणार आहे. आणि त्यामध्ये मी आताच सभापती आणि सचिव किंवा सत्ताधारी संचालकांना एक आव्हान देतो की तुम्ही सगळ्यांनी माझ्यासमोर बसावं आणि मी तुमच्यासमोर या ठिकाणी बसतो आणि जे काही मी प्रश्न विचारेल, जे काही माझे शेतकऱ्याबद्दलचे जे काही अडीअडचणी असतील त्या त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही दिले किंवा तुम्ही त्याचं ठामपणे जर उत्तर दिलं तर मी या ठिकाणी माझ्या मार्केट कमिटीच्या संचालक पदाचा राजीनामा देईन. आणि जर तुम्हाला ते उत्तर देता आले नाही तर या ठिकाणी आपण सभापती आणि सचिव किंवा सत्ताधारी संचालकांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा हे या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो आणि हे आव्हान ते स्वीकारतील. कारण कुठेतरी आपण शेतकऱ्याचे प्रतिनिधी लागतो, शेतकऱ्याचं शेतकऱ्याबद्दल आपली काहीतरी भूमिका आहे आणि शेतकऱ्याला आपल्याला आपल्या तेवढ्यासाठी या मार्केट कमिटीला निवडून दिलेला आहे. परंतु हा विचार आहे सत्ताधारी संचालकामध्ये कुठेही नाही. अनाठाई हॉटेलिंग खर्च करायचा, अशा पद्धतीने प्रवास क खर्च करायचा, अशा पद्धतीने हा कारभार चाललेला आहे. आणि येत्या चार चार पाच दिवसात हा पोलखोल मी सगळं आपल्या पुढं करणार आहे. त्यामुळं माझं आव्हान सभापती, सचिव आणि सत्ताधारी संचालकांनी स्वीकारावं ही या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. आणि जो काही जर काट्याबाबतीत त्यांनी काही निर्णय घेतला नाही तर या ठिकाणी माझं पहिल्याही आमरण उपोषणाचा मी निर्णय त्यांना दिलेला होता. त्यातील बऱ्यापैकी बाबी त्यांनी पाळतो म्हणले, परंतु को कोणत्याही बाबीवर त्यांनी या ठिकाणी विचार केलेला नाही. त्यामुळं माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्याबरोबर चर्चा करून येत्या चार पाच दिवसात मी आपले पत्रकार परिषद घेऊन चाललेल्या अनागोंदी कारभाराला वाचा फोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.